महाराष्ट्र मित्रांनो, कुस्ती दंगल महाराष्ट्र चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.
वा, चांगली कुस्ती लागली. कुस्ती जागेवरती करा. माने साहेब, वा,
सर्व पंचक्रोशी माणसांना विनंती, टाळ्या वाजवा मित्र हो, जोरात टाळ्या हो जातात, जोरात. शाबास. या ठिकाणी आता पंच म्हणून हरिरामजी माने या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर एक नाव, एक धगधगतं नाव सुदामरावजी प्रधान साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा विनंती आहे या ठिकाणी थोडं बारकाईने लक्ष द्या. त्याचबरोबर एक गाजलेले शंकररावजी आढे, फिरत राहा, फिरतीवर राहा. आपले हलकीवाले पाठीमाग पुढे व्हा ना मैदानात, जसं या पुढे जसं सर्वांना दिसलं पाहिजे ना. एकदम जबरदस्त पोरगा आलाय हलकीवाला, हा ना मागे थांबलाय तो, एकदम खूप सुपर आहे, एकदम बढिया, एकदम जबरदस्त मुलगा तुम्ही सोबत आणलेला साहेब, तुम्ही सुद्धा सोबत चांगले. आपण आता जबरदस्त भारदस्त अशा कुस्तीकडे आपण चाललेलो आहोत. या ठिकाणची आता जी चालू कुस्ती आहे, शिवम मोरे विरुद्ध बाळू सलगर. आपण पाहत आहात ही कुस्ती एक जबरदस्त.
शबास, वा रे वा, हलकी बाजार. भले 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 भले. वा, car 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 car. वा रे वा, हलकीचा ठेका. वा, बस. शिवाजी मोरे आणि बाळू सलगर कुस्ती चालू आहे. तुफानी कुस्ती. बाळू सलगर म्हणतात त्याला मूर्ती लहान आहे पण त्याची कीर्ती लय महान आहे. वाह, ओहो, वाह. रणवादे आला शिवाजी बाबर आखाड्यावरती आलेला आहे.
फिरती राहा. वा, हरिदास भाऊ माने साहेब स्वतः जाऊन मैदानात बसले. याला म्हणते लाल मातीची एक निष्ठाचा पहिल्यावरती प्रेम, जिव्हाळा, आपुलकी. वा, शबास. वा, माने साहेब मध्ये जाऊन बसले. दोन कुस्त्या चालू आहेत. डोक्यातल्या विचारानं कुस्ती आहे. ढकला ढकली करू नका. डोक्यातल्या विचारानं कुस्ती. सरपंच साहेब इथं बसलेले आहे. वा, ओहो,
शिवा आतमध्ये घे.
41,000 रुपयाचं मानधन दिलंय सरपंच साहेबांनी कुस्ती मैदानला.
सरपंच फिरत राहा, फिरत राहा, थांबायचं नाही आज दिवस रात्रभर दिवसभर.
वा, कुस्ती करायची पैलवान,
चालू चालू फिरायला, थांबायचं नाही आता.
थांबायचं नाही आता.
काय नाही, कसं नाद कसं आहे, नाद आहे नाही.
दोन कुस्त्या चालू आहे. दोन कुस्तीवरती दोन पंच आहे. मैदान अंतिम टप्प्यात आलेला आहे. पुन्हा एकेरी पटाला सूर मारलेला आहे. पैलवान अरबाज शेख हात उभे कीजिए. शिवाजी बाबर हात वरती करा. वा,
अरे सोन्यात राहू द्या ना.
शबास आहे. पंच जरा कुस्तीकडे लक्ष राहू द्या.
याची लावा रे याची. अरे ही एक
ओ वा, 20% 80% लक्षात राहू द्या.
टक्के लक्षात असू द्या, जाऊ नका.
हो, एक चांगली कुस्ती लागते. अरबाज शेख आणि शिवाजी बाबर, रुई फेडीचा पोया. शिवाजी बाबर आणि भगवान बाबर दोन सख्खे भाऊ, दोघही पैलवान.
अरे आलाय.
वा, शिवाजी मोरे कुस्ती करायची आहे. बाळू पैलवान कुस्ती करायची जागेवरती.
अरे राहुल, हे कुस्ती तेवढ्यावर आहे.
तिथं बांधलेलं आहे ना, नोंदणी केल्या सर. हा, मग देऊन टाका 700-700 रुपये. दीड वर आहे. नाही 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 नाही, तितके द्या, तेवढे द्या. तिथं नोंदणी केली तेवढी देऊन टाका.
लाईव्हच्या पुढे येऊ नका.
इकडे वा.
दोन कुस्त्या चालू आहेत. वादळापूर्वीची शांतता मैदानाला. बोट मोडू नका.
शिवा बोलू नको म्हणू.
पैलवानांनी बोट मोडायचे नसतात. शेजारी शेजारीला बोट मोडत असते. पैलवानांनी ती जाग्यावर कुस्ती करावं लागते. ना थकता ना थांबता. वाह, दोन्ही कुस्त्या समोरासमोर चालू आहेत. एक आगाय तर दुसरा वाघाय.
फक्त एक पोलीस चालन होणार आहे आता एक.
हो,
कारल्याचे जालन्याचे शिवी
शिवाजी मोरे आणि बाळू सलगर पैलवान.
बाहेर काढून दिले ते मी.
दस्ती वडण्याचा प्रयत्न शिवाजी बाबरचा. सोड म्हणलं की सोडायची क्यू. दोन्ही पैलवान अनुभवी आहे, दोन्ही पैलवान टेक्निकल आहे. सुभाष, वाह, वादळापूर्वीची शांतता मैदानाला आली.
भाऊ आहे ना, रोय भाडले का?
आदर्श गाव कटाळा वाढदिवसानिमित्त मैदान आहे. वाह, अमरदीप भैया यांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसानिमित्त गावकऱ्याने मनात ध्यास निर्माण केला. आपल्याही गावाला मैदान झालं पाहिजे, पुरुषार्थाने मर्दानकी जपली पाहिजे, बलशाली महाराष्ट्र बलशाली भारत घडला पाहिजे. यासाठी लाखो रुपये खर्च करून कुस्तीचं मैदान घेतलं. वाह, घट्ट आणि काटा कुस्त्या लागलेल्या दोन्ही. मारामारी करू नका रे. राहुल भैयाने ताकीद दिली, त्याला कुस्तीतलं पूर्ण माहित आहे. अनेक वर्षे या लाल मातीची सेवा केली पैलवान राहुल भैया. वाह, लाल मातीमुळे गावचे उपसरपंच आहे. ही लाल मातीची किमया, ज्यांनी ज्यांनी या लाल मातीची सेवा केली तो तो माणूस उच्च पदावरती गेला. अशी ही लाल माती. वाह, ढकला ढकली करूच नका. कुस्ती जागावरती करावं लागते.
3-3 मिनिटाचे दोन राऊंड आले महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला. 6 मिनिटामध्ये उभा राहतात अशी कुस्ती होते. वा.
त्याला वाजवला थोडस.
हलकीवाले मध्ये या.
वाजवा थोडं.
हलकीवाला ए बारका हलकीवाला, लांबून हलकीवाला आलाय. 200 किलोमीटर हलकीवाला आलाय छोटा. काढ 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 काढ, हलकी वाजली पाहिजे. वा.
अरे अरे अरे
वा. शिवाजी बाबर म्हणतात त्याला. शिवाजीने कब्जा घेतलेला आहे. वा.
काय म्हणून राहिले ते?
माने साहेब. वा, शिवाजी मोरे.
अरे कुस्ती आतमध्ये घ्या, आतमध्ये घ्या, आतमध्ये घ्या. ए, इकडे बघा, अरे कुस्ती आतमध्ये घ्या. अरे कुस्ती आतमध्ये घ्या ना, इकडे घ्या ना आतमध्ये.
ए कुस्तीमध्ये घ्या. पंचाचा निर्णय बघा.
पाळलं म्हणायला आम्ही झाले नाही म्हणजे पाळलं.